कधी एकदाच्या शाळेच्या सुट्ट्या संपतात आणि मुलं शाळेला जातात असं बहुतांश आयांना वाटत असतं, पण हा आनंद देखील क्षणभंगुरच असतो, कारण मुलं शाळेला गेली की त्यांच्या डब्यासाठी रोज उठून काय करायचं हा देखील प्रश्न सतावतच असतो. नमस्कार, मी मधुरा, मधुरा रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आपलं हे नवीन चॅनल आहे, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. दोन प्रकारचे आपण डबे बघणार आहोत, शॉर्ट ब्रेकसाठी आणि लॉंग ब्रेकसाठी.
सुट्ट्या संपल्या, शाळा सुरू झाला आणि उत्तम क्वालिटीचा स्टेनलेस स्टीलचा टिफिन बॉक्स लॉन्च केला आहे. इझी टू यूज याचं लॉकिंग सिस्टम आहे. Madhuraas recipe club dot com वरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की.
बरं, यावरचे सविस्तरचे पुस्तक आहेत लहान मुलांच्या डब्यांसाठी, ते शॉर्ट ब्रेक आणि लॉंग ब्रेक हे ऑलरेडी मी मला वाटतं दोन हजार एकवीसला प्रकाशित केले होते, तर तुम्ही अजून बघितले नसेल तर जाऊन नक्की चेक करा. अमेझॉनवर आहेत किंवा दुकानात पण मिळेल. तर आज आपण मस्त असा छान असा बेत करणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे एक कप डाळ घ्यायची. आपलं मधुराज रेसिपीचा मेजरिंग कप आणि स्पूनचं सेट आहे. Madhuraas recipe club dot com या वेबसाईटवरून ऑर्डर करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिला तिथे जाऊन चेक करू शकता. पाव कप पोहे घातलेत. पोह्यांमुळे ना हे एकदम हलकी होते मूग डाळ आणि पचायलाही सोपं जातं. आता यामध्ये भरपूर पाणी घालून नेहमीप्रमाणे धुवून घ्यायची. आता या स्वच्छ धुतलेल्या डाळीमध्ये पुरेसे पाणी घालायचं आणि एक तासभर फक्त भिजत घालूया. चला आता हे मूगडाळ आणि पोहे तासभर भिजवून घेतले आणि हे बघा मस्त फुललेत हे, क्या बात आहे. आता काय करूयात, आता यातलं पाणी पूर्ण उपसून काढायचं, पाणी नाही ठेवायचं. चला आणि आता हे भिजवलेले मूग आणि पोहे मिक्सरमध्ये काढूयात. मिक्सरच्या भांड्याच्या बेसला एखादी मिरची, लसूण पाकळी, पाव कप दही घालायचं. दही नसेल तर लिंबाचा रस घातला तरी काही हरकत नाही. मूगडाळ घालूयात भिजवलेले आणि याचं सरसरीत असं पीठ तयार करूयात. आणि आता यामध्ये पाव कप पाणी घालूयात. कपमध्ये दही घेतलं त्या कपनेच घालते. चला आता हे तयार आहे, हे काढूयात. परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे डोशाची. तयार पिठामध्ये थोडीशी हळद घालूयात आणि चवीपुरतं मीठ मिसळायचं आणि अगदी चमचाभर पाणी यामध्ये घालते, थोडंसं सरसरीत करण्यापुरतं. दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवूयात. हे पीठ आहे ना आदल्या दिवशी रात्री पण तयार करून रूम टेम्परेचरवर ठेवलं तरी चालेल. फक्त मग ते ठेवताना त्यामध्ये मिरची आणि लसूण नका घालू, जेव्हा करायचं तेव्हा मिरची लसूण ॲड करा. चला भाजी तयार करूयात. तर त्यासाठी चमचाभर ऑलिव्ह ऑइल घालते, आमच्या आवडीचं आहे म्हणून घालते, दुसरं कुठलंही तेल वापरलं काही हरकत नाही. हे जेव्हा असं लाईट सॉटेइंग असतं ना तेव्हा शक्यतो कोल्ड प्रेस ऑइल वापरतात. फोडणी करता कधीच कोल्ड प्रेस ऑइलचा वापर नाही करायचा. आता यामध्ये जाईल मका,
आणि मका हलकासा टॉस करून घ्यायचा. भाज्या आता आवडीप्रमाणे घ्या. मी इथे मका घेतला आहे, ढोबळी मिरची आहे बारीक चिरलेली, टोमॅटो त्यातलं गर आणि बिया काढून घेतल्यात, पिवळी शिमला मिरची आहे आणि थोडं किसलेलं गाजर आहे. आता मिनिटभर फक्त मका छान परतून घेतला. हे बघा, मका शिजायला काही फार वेळ नाही लागत असं तेलात परतल्या. आता यामध्ये ढोबळी मिरची घालते, एक छोटीशी ढोबळी मिरची होती ती घालते. टोमॅटो देखील ढकलून देते याचसोबत, थोडंसं गाजर आणि पिवळी ढोबळी मिरची. पिवळी ढोबळी मिरची नाही घातली तरी काही हरकत नाही. ज्या काही भाज्या तुमच्या घरामध्ये असतील ना त्या द्या ढकलून. फरसबी आहे, ब्रॉकली आहे, झुकिनी आहे, जे काही असेल ते. आता या भाज्या शिजत असतानाच यामध्ये किसलेला लसूण घालायचा. दोनच पाकळ्या घेतल्यात मी, म्हणजे तोही भाज्यांसोबत शिजतो. फक्त तीन ते चार मिनिटं भाज्या आपण शिजवून घेऊयात. पण या ऑलिव्ह ऑइलमध्ये सॉटे केलेल्या भाज्यांचा इतका कमाल सुवास दरवळतो ना, आहा हा, मला आमच्या घरात इनफॅक्ट सगळ्यांनाच आवडतं. रादर ही भाजी आम्ही असेच सॅलड म्हणून खातो, भाजी म्हणून नाही खात. स्टफिंगसाठी, फ्रँकी करण्यासाठी, रोल्स करण्यासाठी ही भाजी वापरतो. आता तीन चार मिनिटं परतून घेऊयात. भाज्या झालेल्या आहेत परतून, काय कमाल दिसतात बघा, वा वा वा. आता यामध्ये घालूयात मसाले. हे आहेत मिक्स्ड हर्ब्स, मिरपूड, चिली फ्लेक्स आणि स्टाईलमध्ये आपण आज मीठही घालूयात आणि चवीपुरतं मीठ मिसळूयात. तर मिक्स्ड हर्ब म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, पिझ्झा ऑर्डर करता, पास्ता ऑर्डर करता, त्यासोबत ज्या पुड्या येतात ना चिली फ्लेक्सच्या, मिक्स्ड हर्बच्या, अरिगॅनोचा, ते वापरले. हे नसेल वापरायचं तर थोडं लाल तिखट, गरम मसाला, हिरवी मिरची असं कॉम्बिनेशनही करू शकता. आता यामध्ये मी घालते फक्त हातानेच असं चुरून घेतलेलं पनीर आहे, सव्वाशे ग्रॅम पनीर घातलं की गॅस बंद करायचा, लगोलग मिसळून घ्यायचं. पनीर अजिबात ओव्हरकुक करायचं नाही. भाज्यांची जेवढी उष्णता आहे ना तेवढ्यात पनीर शिजतं. जर तुम्ही खूप वेळ हे शिजवत बसाल ना तर ते कडक होतं आणि मग खायला मजा नाही. त्यामुळे मी गॅस बंद केला आणि आता आपलं हे स्टफिंग तयार आहे. चला, डब्यासाठी अतिशय पौष्टिक असे शेवईचे noodles आपण करणार आहोत. तर अगदी चमचाभर साजूक तूप, खूप नका घालू तूप. आता यामध्ये एक कप शेवईचा उपमा करतो ना त्यासाठी ज्या शेवया असतात या घालायच्या, मिसळून घेऊयात आणि अगदी हलक्याशा भाजून घेऊयात. चला, आता या शेवया छानशा भाजून झाल्या बघा, मस्त असा एकसारखा सोनेरी रंग आला की आता काढूयात एका डिशमध्ये.
noodles करायचेत की नाही, मग तेल गरम करायला ठेवलंय आणि आता यामध्ये बारीक चिरलेलं आलं, अर्धा इंच आल्याचा तुकडा बारीक चिरून आणि लसूण हे सगळं एकत्र घालायचं. परतून घेऊयात. या फोडणीमध्ये भाज्या घालूयात. आवडीप्रमाणे सगळ्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. गाजर घेतलंय, पिवळी ढोबळी मिरची आहे, त्याचसोबत मका आहे आणि टोमॅटो आहे. त्यामुळे या सगळ्या भाज्या यामध्ये पटकन मिसळून घेऊयात. फार नाही, एक तीन चार मिनिटं भाज्या परतून घेऊयात. बघा, भाज्या छान परतून झाल्यात की अशा लेअर करायच्या तव्यावर. भाज्या पसरवून ठेवा. आता यावर या भाजलेल्या शेवया घालूयात. या देखील पसरवायच्या. आता यावर tomato sauce, chilli sauce, soya sauce घातला तरी काही हरकत नाही, पण मी नाही घालत आहे. आणि अगदी शेवया बुडतील इतपतच पाणी घालायचं, खूप पाणी नका घालू. थोडंसं मीठ, खूप नका घालू कारण सॉसेसमध्ये मीठ असतं. मिरपूड हे आता करूयात पटकन मिक्स. सुवास दरवळतोय. आता झाकण ठेवून पाच मिनिटं फक्त एक वाफ काढूयात. पाणी खूप नका घालू, अगदी त्या शेवया शिजतील इतपतच. म्हणजे एक कप शेवया आहे तर जेमतेम पाऊण कप पाण्याचा इथे मी वापर केला आणि गरम पाणी. चला आता पाच मिनिटं बरोबर वाफवलंय. आता बघूयात. अगदी मंद आचेवर वाफवून घेतलंय. वा वा वा. आणि बघा या शेवया छान शिजल्यात, पण ॲट the same time चिकट चिकट नाही झालेल्या, मस्त अशा सॉफ्ट आहेत, मोकळ्या मोकळ्या आहेत. वा वा वा, कमाल, क्या बात. हे आवडीप्रमाणे अगदी चायनीज म्हणजे हे चिली सॉस, टोमॅटो सॉस नसेल घालायचा तर थोडंसं गरम मसाला, लाल तिखट, धणेपूड जरी घातली तरी ती मसाला शेवई उत्तम लागते. चला आता हे घावण करायला घेऊयात. फार मोठे मी घालणार नाहीये, लहान लहानच घालणार, कारण डब्याला द्यायला ते सोयीचं पडतं आणि बाईट साईज पटकन उचलून खाता येतील असंच करणार आहेत. थोडंसं तेल छान स्प्रेड करून घेऊयात. आता हे पीठ घ्यायचं तव्याच्या मधोमध छान असं पसरवून घ्यायचं. आणि जसं मी सांगितलं फार मोठे मोठे नाही घालणार आहे मी. तर यावर थोडंसं तेलही घालूयात. डोसा ऑलमोस्ट होत आला. आता छानसा सोनेरी रंग यायला सुरुवात झाली. तर डोशाच्या एक बाजूला हे जे आपण सारण तयार केलंय हे घालून हलकंसं प्रेस करूयात, म्हणजे ते निघणार नाही आणि छानसं चिकटूनही राहील. सगळं सारण असं दाबून घ्या, म्हणजे ते निघणार नाही, छान चिकटून बसेल या घावणाला. डोसा असा दुमडून घ्यायचा. वा काय कमाल दिसतंय बघा. वा वा वा, रंग छान आलाय.
आणि दिसतंय तर एकदम भारी. वा, आता हे भाजूयात दोनही बाजूने एकदा पुन्हा. सारण घातल्यावर एक बाजू छान भाजून झाली. आता हे उलटवून काय छान दिसतंय बघा हे, आणि सुवास तर इतका कमाल आला. वा वा वा. आता ही पण छान भाजून घेऊयात. हा डोसा देखील झालाय. आता डब्यामध्ये भरायचा असतो की नाही, त्यामुळे लगोलग असा गरम गरम नाही भरायचा. इथे बाजूला जाळी ठेवायची आणि काढून जाळीवर ठेवायचा, म्हणजे हवा आहे ना सगळ्या बाजूने गरम हवा जाते आणि त्यामध्ये पाणी सुटत नाही. याच प्रकारे पुढचा देखील करूयात. आणि तुम्हाला हवं असेल ना तर हे मी इथे फोल्ड केलं कारण ते खायला खूप सोपं पडतं, पण तुम्ही ते टिपिकल डोसे मिळतात ना रस्त्यावर, तसं रोल पण करून मुलांना देऊ शकता. गोल रोल. पुन्हा हे पीठ मधोमध, फार मोठा नाही घालत आहे मी, डब्यामध्ये बसेल आणि मुलांना खाता येईल इतपतच घालायचं. चला डोसा छान भाजत आला. सेम प्रोसेस रिपीट करूया. एक बाजूला हे सगळं मिश्रण घालायचं, छान असं पसरवून घ्यायचं. आता दुमडून, वा बघा काय सुंदर रंग आलाय. तवा छान आता गरम झालाय. दोनही बाजूने पुन्हा भाजून घेऊयात. हा देखील डोसा आता काढूयात. हे सर्व कसं करायचं, डोसा मधोमध कट करायचा, म्हणजे त्याचे छान असे पॉकेट्स तयार होतात दोन, आणि डब्यामध्ये हे खरं असंच खाऊ शकतात, चटणी सॉसची गरज नाही, कारण या स्टफिंगमध्ये आपण छान भाज्या घातल्यात, डोशाचं जे मिश्रण आहे त्यामध्ये पण लसूण आणि मिरची घातली, त्यामुळे हे एंड टू एंड म्हणजे आत बाहेरही चवदार असतं. तरी पण तुमच्या मुलांना लागलं तर हिरवी चटणी, नारळाची चटणी किंवा मग शेजवान सॉस आणि मेयोनीज असं कॉम्बिनेशन करून देऊ शकता. बघा दोन आपले टिफिन तयार आहेत. शॉर्ट ब्रेकसाठी मसाला noodles आणि लॉंग ब्रेकसाठी मस्त असा मुगडाळीचं घावण, ज्यामध्ये भरपूर भाज्या आणि पनीर आहे, म्हणजे परिपूर्ण असं ही डिश आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूया, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.